श्री स्वामी समर्थ. स्वप्नात स्मशान प्रेतयात्रा दिसणं शुभ की अशुभ, कोणत्या गोष्टीचे मिळतात संकेत, पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, रात्री आपल्यासोबत अनेक विचार ताणतणावसोबत घेऊन आपण झोपतो. त्यामुळे झोप लागल्यानंतर पडणारे स्वप्नही त्या संदर्भातच पडतात. पण त्या व्यतिरिक्त अनेकदा आपल्याला फार विचित्र स्वप्न पडतात. स्वप्नात आपल्याला अनेक भयानक गोष्टी दिसतात. कधी साप दिसतो तर कधी जेवणाचं ताट दिसतं, कधी दुष्काळ पडलेला दिसतो तर कधी पूर आलेला दिसतो. पण या पलीकडे जाऊन काही जणांना स्वप्नात स्मशान दिसतं किंवा एखादी प्रेतयात्रा दिसते. पण ही स्वप्न बराच काळ आपल्या लक्षात राहतात, आपल्याला घाबरवून सोडतात. पण तुम्हाला माहिती आहे का, अशा स्वप्नाचाही काही ना काहीतरी अर्थ असतो. तो काय अर्थ असतो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात एखादी प्रेतयात्रा किंवा स्मशान दिसलं तर त्यालाही काही ना काहीतरी अर्थ आहे. मग काय अर्थ आहे पहा. प्रथम, स्वप्नात स्मशान दिसलं तर त्याचा अर्थ काय? तर बघा, स्वप्नशास्त्रात दिलेल्या माहितीनुसार स्वप्नात स्मशान दिसणं म्हणजेच शुभ संकेत असतो. याचा अर्थ असतो की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप पुढे जाणार आहात आणि तुमची खूप भरभराट होणार आहे. जर कोणालाही स्वप्नात स्मशान दिसलं तर तुम्ही घाबरून जाऊ नका, तो शुभ संकेत समजला जातो. त्यामुळे तुमच्यासाठी हे स्वप्न हे चांगले दिवस घेऊन येणार असते, तुमची भरभराटी होणार असते. बघा, त्यानंतर स्वप्नात स्मशान दिसलं तर याचा अर्थ आता लवकरच तुमच्या घरातली दुःख आणि दारिद्र्य दूर होणार आहेत, तसेच घरात सुख समृद्धी नांदणार आहे. त्यामुळे अशी स्वप्न अजिबात इग्नोर करू नका आणि भिवूनही जाऊ नका. स्वप्नात प्रेतयात्रा दिसली तर काय? तर बघा, स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात जर तुम्ही एखादी प्रेतयात्रा पाहिली तर हा देखील शुभ संकेत असतो. याचाच अर्थ असा की तुम्ही बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिलेली इच्छा आता पूर्ण करू शकता किंवा ती पूर्ण होणार असते. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला स्मशानात जाताना पाहत असाल तर याचाच अर्थ असा की तुमच्यावर आलेलं एखादं खूप मोठं संकट लवकरच टळणार आहे.
स्वप्नात प्रेतयात्रा दिसली तर काय? स्वप्नात प्रेतयात्रा किंवा प्रेत दिसणं याचाच अर्थ असा की एखाद्याच्या आयुष्यातली सर्व दुःख पीडा दूर होऊन आनंद येणार आहे. तसेच त्याच्या आयुष्याला नवी कलाटणी मिळणार आहे. त्या व्यक्तीची भरभराट होणार आहे. तसेच एखाद्या महत्त्वपूर्ण बदलांचाही संकेत होऊ शकतो. स्वप्नात प्रेतयात्रा दिसली तर काय? याचाच एक अर्थ असाही काढला जातो की लवकरच तुम्ही एखादं नवं काम सुरू करू शकता किंवा मग तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्याची नवीन संधीही मिळू शकते. अशा पद्धतीने स्वप्नात दिसणाऱ्या प्रेतयात्रा किंवा स्मशान याचा अर्थ आहे. तर तुम्ही भिवून जाऊ नका, येणारा काळ हा तुमच्यासाठी चांगला असणार आहे असे यातून शुभ संकेत असतात. सर्वांपर्यंत हा माहितीचा व्हिडिओ पोचवा, सर्वांना दिलासा देऊ द्या, सर्वांना माहिती होऊ द्या. माहिती कशी वाटली तुम्हाला? स्वप्न पडतात का? कोणत्या स्वप्नाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे यासाठी कमेंट करून सांगा, त्यावरचा व्हिडिओ नक्कीच बनवून आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.